बहिरेपणावर कायमस्वरूपी इलाज, कानाची कोणतीही समस्या आता होईल गायब. केवळ सहा हजार तीनशे रुपयात. कानाचे ऑपरेशन अयशस्वी झाले आहे, कानातून आवाज येतो, मशीन लावून पण ऐकायला येत नाही, कानाला होल आहे, कानाचा पडदा फाटलाय, कानातून पाणी पस बाहेर येतोय, कान सातत्याने ठणकतोय, मोठ्याने बोलले तरी ऐकू येत नाही, तर या समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे ऋषिकेश आयुर्वेदाचे औषध. पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या आणि भारत सरकारच्या मान्यता प्राप्त ऋषिकेश आयुर्वेदाचे औषध मागवा आणि पहिल्या दहा दिवसातच पन्नास टक्के फरक अनुभवा. सहा हजार तीनशे रुपयात नव्वद दिवसांचे औषध फ्री दिले जातील. घरपोच औषध मागवण्यासाठी शहाण्णव शून्य सात तीस अठ्ठावन्न त्रेसष्ट शहाण्णव शून्य सात तीस अठ्ठावन्न त्रेसष्ट या क्रमांकावर तात्काळ नाव, गाव, पत्ता आणि पिनकोडसह मोबाईल नंबर व्हॉट्सअप करा आणि बहिरेपणातून मुक्त व्हा.
पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे समाधानदादा आवताडे यांनी सांगितले. तत्पूर्वी पंढरपूर येथे आमदार समाधान आवताडे यांच्या वतीने पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार हा समाजाबरोबरच लोकप्रतिनिधींचा आरसा असतो. समाजात घडणाऱ्या विविध घटना पत्रकार सत्य समोर आणतो. याचबरोबर लोकप्रतिनिधींचे विविध प्रश्नांकडे लक्ष वेधून घेण्याचे काम सातत्याने करत असतो. या दरम्यान अनेक घटकांशी सामना पत्रकारांना करावा लागतो. पंढरपूर येथील पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न सातत्याने मांडला जात आहे.
जसं आज अभिराजी व्यवसाय करतात आणि पत्रकारिताही सांभाळतात, सो सुनील भाऊ तसंच आहे, सरांचं नोकरी करतात, पत्रकारिता सांभाळतात. देवान सर आहेत ना? सगळ्यात सगळ्यात खरं तर त्यांचंच मार्गदर्शन पाहिजे होतं पत्रकारांना. म्हणजे असा एखादा प्रोग्राम ठेवायला पाहिजे जे दोन्ही बाजू सांभाळतात राजाभाऊ, की पत्रकारिता आणि व्यवसाय असेल, नोकरी असेल, यांचंही मार्गदर्शन नवीन पत्रकारांना झालं पाहिजे. देवान सर काय चुकत असेल तर सांगत जा, तुम्ही एकदम शांत बसता. नाही, नवीन यालाही आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. जसं एखादा उद्योजक आपण नवीन उद्योजकाला देतो मार्गदर्शन करण्यासाठी सांगतो, तसंच पत्रकारांना सुद्धा आपण मार्गदर्शन केलं पाहिजे की समाजामध्ये वावरत असताना कशा पद्धतीनं ज्या चुका असतात. जसं आता सगळ्यांनी तुम्ही म्हणलं, आम्ही दर्शनाची जर बातमी लावली असती तर महाराष्ट्रभर गाजली असती, टी आर पी वाढलं असतं, सगळं झालं असतं, पण पांडुरंगाची बदनामी झाली असती, आपली बदनामी झाली असती.
म्हणजे अशा गोष्टीचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हेही समजलं पाहिजे. कारण आपण सगळं या ठिकाणी बसलेलो माझ्यासहित आपण माणसं आहे, शंभर टक्के बरोबर येतंय असं नाही, कुठंतरी चुकत असतंय, पण ते चुकलं असेल कशासाठी त्याला एखादी संधी द्यावी, त्या संधीतून त्या ठिकाणी ती सुधारणा होते का ह्याही गोष्टीचं बघून आपण आपल्याला या पुढच्या कालावधीमध्ये आपण काम केलं पाहिजे. आणि <clears throat> Mahesh भाऊंनी सुद्धा सांगितलं की अधिकाऱ्यांचा, सुनील भाऊ सगळ्यांनीच सांगितलं किंवा अधिकाऱ्यांच्या वरती समन्वय सगळ्यांचा नागरिकांचा व्हायला पाहिजे, ह्या गोष्टीचा नक्की विचार केला जाईल. परंतु ज्या ज्या गोष्टी आता काय होतंय, एखादा मी नाव सांगत नाही, मला सचिन भाऊंनी सांगितलं की असं असं आहे की सुनील भाऊ उमरे एक अधिकारी आहे आणि असं असं केलंय त्यांनी. मी सुनील भाऊ उमरेला जरा ताणूस तर सचिनचा सचिन भाऊचा लगेच फोन, जाऊ दे असू दे, आता एकदा एकदा माफ करू. म्हणजे मी उदाहरण देतोय, उदाहरण देतोय, माफ करू. मग परत ही चर्चा कशी असते, ही सगळ्यात झालेली असते.